नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे आणि तो विषय आहे आपत्ती. या अशा अचानक येणाऱ्या घटना आहेत ज्यांना समजून घेणं आणि त्यासाठी तयार राहणं खूप खूप महत्वाचं आहे. चला तर मग या स्रोताच्या आधारे हा विषय खोलात जाऊन समजून घेऊया.
हा प्रश्न खरंच विचार करायला लावणारा आहे, नाही का? कारण या एका प्रश्नाचं उत्तरच आपल्याला या संपूर्ण विषयाचं गांभीर्य सांगून जातं. आपली तयारी हीच आपलं सर्वात मोठं संरक्षण ठरू शकते.
ठीक आहे, तर सुरुवात करूया अगदी मुळापासून. आपण सगळेच आपत्ती हा शब्द नेहमी ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय होतो? चला तेच आधी जाणून घेऊ. म्हणजे बघा, आपत्ती ही फक्त एक घटना नसते, तर तिचा जो प्रभाव आहे तो खूप मोठा असतो, खूप विनाशकारी असतो. ती आपल्या आयुष्यावर, आपल्या मालमत्तेवर आणि आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणावर खोलवर परिणाम करते. सोप्या भाषेत सांगायचं तर आपत्तींचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे नैसर्गिक आपत्ती, ज्यावर आपलं काहीच नियंत्रण नसतं, जसं की भूकंप किंवा पूर. आणि दुसरी म्हणजे मानवनिर्मित आपत्ती, जी खरं तर बऱ्याचदा आपल्याच चुकांमुळे घडते.
चला आता आपण पहिल्या प्रकाराबद्दल म्हणजेच नैसर्गिक आपत्तींबद्दल जरा सविस्तर बोलूया. निसर्गाची ताकद किती अफाट असू शकते याची काही उदाहरणं आता आपण पाहणार आहोत.
भूकंप म्हणजे काय? तर जमिनीच्या आतमध्ये प्रचंड मोठ्या खडकांच्या प्लेट्स आहेत आणि जेव्हा या प्लेट्स एकमेकांना घासतात किंवा सरकतात तेव्हा प्रचंड ऊर्जा बाहेर पडते आणि सगळी जमीन हादरते. त्याचे परिणाम तर आपल्याला माहीतच आहेत, इमारती कोसळतात, जीवितहानी होते आणि समुद्रात भूकंप झाला तर त्सुनामीचा धोकाही निर्माण होतो. आता पूर ही तशी एक नैसर्गिक आपत्ती, पण शहरांमध्ये जे पूर येतात ना, त्यामागे अनेकदा मानवी कारणंसुद्धा असतात, जसं की कचऱ्यामुळे तुंबलेले नाले, चुकीच्या पद्धतीने झालेलं बांधकाम. आपल्या डोळ्यासमोर सव्वीस जुलै दोन हजार पाचचा मुंबईतला महापूर आहेच, ते याचे खूप मोठं आणि भीषण उदाहरण होतं. समुद्रावर जेव्हा हवेचा दाब अचानक कमी होतो तेव्हा चक्रीवादळ तयार होतात आणि गंमत म्हणजे या वादळांना जगात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. म्हणजे भारतात आपण त्याला चक्रवात म्हणतो, तर अमेरिकेत तेच हरिकेन असतं आणि जपानमध्ये टायफून. आहे की नाही इंटरेस्टिंग? त्सुनामी म्हणजे समुद्रात तयार होणाऱ्या प्रचंड मोठ्या आणि विनाशकारी लाटा. समुद्राच्या तळाशी जेव्हा भूकंप होतो किंवा ज्वालामुखीचा स्फोट होतो तेव्हा या लाटा तयार होतात. त्सुनामी हा मूळचा जपानी शब्द आहे आणि त्याच्या नावावरूनच त्याच्या विध्वंसकतेची कल्पना येते.
दुष्काळ ही एक अशी आपत्ती आहे जी हळूहळू येते, पण तिचे परिणाम खूप दूरगामी आणि गंभीर असतात. आणि दुष्काळ म्हणजे फक्त पाऊस कमी पडणं नाही, त्याचा थेट परिणाम आपल्या शेतीवर होतो, पिण्याच्या पाण्यावर होतो आणि शेवटी आपल्या अर्थव्यवस्थेवर आणि रोजगारावरही होतो.
या मोठ्या आपत्तींशिवाय सुद्धा इतर अनेक नैसर्गिक आपत्ती आहेत, जसं की डोंगराळ भागात दरडी कोसळणं म्हणजेच भूस्खलन, ज्वालामुखीचा उद्रेक होणं, बर्फाळ प्रदेशात बर्फाचे मोठे कडे कोसळणं ज्याला हिमस्खलन म्हणतात, किंवा मग हवामानातील टोकाचे बदल म्हणजे उष्णतेच्या किंवा थंडीच्या लाटा.
ठीक आहे, तर आता दुसऱ्या प्रकाराकडे वळूया, म्हणजे मानवनिर्मित आपत्ती. आपल्या चुकांमुळे, निष्काळजीपणामुळे घडणाऱ्या आपत्ती, ज्यांचे परिणाम नैसर्गिक आपत्तींइतकेच किंवा कधीकधी त्याहूनही जास्त गंभीर असू शकतात.
खरं तर मानवनिर्मित आपत्तींची यादी खूप मोठी आहे. एखाद्या छोट्याशा आगीच्या घटनेपासून ते मोठ्या औद्योगिक अपघातांपर्यंत. या सगळ्या घटना खरं तर टाळता येण्यासारख्या असतात, पण अनेकदा एका छोट्याशा चुकीमुळे त्या घडतात आणि मोठं नुकसान करून जातात.
याचं एक भयंकर उदाहरण म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली झालेला चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्पातला अपघात. अशा घटनांचे परिणाम इतके भयंकर असतात की ते अनेक पिढ्यांपर्यंत टिकतात आणि पर्यावरणाची तर कधीही भरून न निघणारी हानी करतात.
आतापर्यंत आपण वेगवेगळ्या आपत्तींबद्दल म्हणजे समस्यांबद्दल बोललो, पण आता त्यावरच्या उपायांबद्दल बोलूया. समजा आपत्ती आलीच तर तिचा सामना करायचा कसा? इथेच आपत्ती व्यवस्थापनाची भूमिका सुरू होते. कोणतंही प्रभावी आपत्ती व्यवस्थापन हे तीन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागलेलं असतं. पहिला टप्पा म्हणजे तयारी, दुसरा म्हणजे प्रत्यक्ष आपत्तीच्या वेळी केलेलं मदतकार्य आणि तिसरा म्हणजे आपत्तीनंतरचं पुनर्वसन. हे एक प्रकारे एक चक्र आहे. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे हाच, आपत्ती येण्याआधीच तिची तयारी करणं. यात धोक्याची ठिकाणं कोणती आहेत हे ओळखण्यापासून ते लोकांना वेळीच सूचना देणारी यंत्रणा तयार करणं, प्रशिक्षण देणं आणि बचाव पथकांना तयार ठेवणं या सगळ्या गोष्टी येतात. यालाच म्हणतात आपत्तीपूर्व तयारी.
जेव्हा आपत्ती प्रत्यक्ष येते तेव्हा प्रत्यक्ष महत्त्वाचं असतो, नाही का? या टप्प्यामध्ये जखमींना वाचवणं, त्यांना लवकरात लवकर वैद्यकीय मदत देणं, लोकांना अन्न, पाणी, निवारा पुरवणं आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवणं या गोष्टींवर पूर्ण लक्ष केंद्रित केलं जातं.
आणि आपत्ती निघून गेल्यावर खरं आव्हान सुरू होतं. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत करणं, त्यांची घरं आणि गावं पुन्हा उभी करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मोठ्या धक्क्यातून सावरण्यासाठी त्यांना मानसिक आधार देणं. हे सगळं या तिसऱ्या टप्प्यात केलं जातं.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपत्ती व्यवस्थापन ही केवळ सरकारची जबाबदारी नाहीये. यात आपल्या सगळ्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. चला तर पाहूया आपल्या राज्यात यासाठी नेमकी काय यंत्रणा काम करते.
तर आपल्या महाराष्ट्रात यासाठी महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजेच एम डी एम ए ही मुख्य संस्था काम करते आणि त्याचबरोबर पुण्यातील यशदा ही संस्था या क्षेत्रात प्रशिक्षण आणि संशोधनाचं अत्यंत महत्त्वाचं काम पाहते.
तर मग या सगळ्या माहितीमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आपण आपत्ती थांबवू शकत नाही, हे खरंय, पण योग्य तयारीने आणि उत्तम व्यवस्थापनाने त्यामुळे होणारं नुकसान नक्कीच कमी करू शकतो. म्हणून शेवटी पुन्हा तोच प्रश्न.